नमस्कार मित्रांनो, Cook With Sonaliमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण न वाफवता डायरेक्ट तव्यावर आळूच्या वड्या करणार आहोत. कशा करायचा, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काही 5, 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहे, हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं आणि त्यात थोडंसं मीठ टाकून मिक्सरला वाटून घेतलं. पाणी न टाकताच वाटायचं आहे. आता इथं बेसन पीठ घेतलेलं आहे मी. यात थोडेसे 2 पोहे खायचे चमचे आपलं हे तांदळाचं पीठ जे असतं ते घातलेलं आहे आणि त्यानंतर 2 चमचे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ याच्यासाठी की वड्या ज्या आहेत त्या कुरकुरीत होतात. थोडीशी हळद घातली आणि चिमूटभर सोडा घातला आणि परत थोडंसं मीठ घातलं. आता जे वाटण केलेलं होतं मिरचीचं तेही यात घालून घेतलं. आता मिक्सरचं भांडं विसळून पाणी घालते त्यामध्ये आणि आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आणि भजेला जसं आपण पीठ करतो त्याच्यापेक्षा थोडंसं हे पातळ करायचं आहे पीठ, म्हणजे आपल्याला जे आळूचे पानं आहेत त्याला ते लावता येईल. आळूचे पानं मी ऑलरेडी आधीच धुवून ठेवलेली आहेत. आता हे मिश्रण तयार करून घेऊयात. आता हे पानं जे आहेत त्याचे मी देठ काढून घेतले आणि त्याच्या ज्या बाजूच्या शिरा ज्या असतात त्याला लाटण्याने ना लाटून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून त्या दबल्या जातात आणि पटकन शिजतात. आता हे सर्व बाजूनी जे मिश्रण जे आहे ते लावून घेऊया आपण. हे बघा, दाटसर लावायचं आहे. सर्व बाजूंनी जे मिश्रण जे आहे ते असं दाटसर लावून घेत आहे मी. आणि मिश्रण लावल्यानंतर आपल्याला ह्या वड्या फोल्ड करायच्या आहे, रोल जसा करतो आपण तशा. आता हे बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने वड्या अशा गुंडाळून घ्यायच्या आहे. आणि एका वडीचे 2 भाग करू शकता किंवा अशीही डायरेक्ट वडी लावू शकता तुम्ही तव्यावर. जर जास्तच मोठं पान असेल तर मग 2 भाग करा. आता मी दुसऱ्या पानालाही सेम याच पद्धतीने लावून घेते. आधी लाटण्याने त्याच्या सर्व शिरा ज्या आहेत त्या दाबून घ्यायच्या आणि सर्व मिश्रण परत मी लावून घेते दाटसर आणि परत त्याला फोल्ड करून घ्यायचं. आता हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आता सर्व पानं ह्याच पद्धतीने मी लावून घेणार आहे आणि नंतर सर्व पानं लावल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. आता इथं सर्व वड्यांना बेसन पीठ लावून झालेलं आहे. आता एवढं मिश्रण उरलेलं आहे. आता मी काय करते, ह्या ज्या वड्या आहे याला वरतून पण ते मिश्रण लावून घेते, म्हणजे वायाला नको जायला. आणि नसेल लावायचं तर नका लावू, पण लावल्यावर वरतून एक क्रिस्पी, एक क्रंची असा त्याच्यावर एक लेअर येतो आणि लहान मुलांनाही आवडतो, त्यामुळे मी लावून घेते. आणि ह्या वड्या तव्यावरच्या असल्यामुळे इतक्या टेस्टी लागतं ना. इतर वेळी आपण काय करतो, वाफवून घेतो चाळणीवर, त्यानंतर मग त्याला डीप फ्राय करतो किंवा शालो फ्राय करतो. ह्या अशा पद्धतीने तव्यावरच्या वड्या करून बघा, कमी वेळातही होतं आणि शिवाय खायलाही टेस्टी लागतात. जसं तव्यावरची भेंडी झालं, तव्यावरचं पिठलं झालं, टेस्टी लागतं, तशाच ह्या वड्यासुद्धा खूप टेस्टी लागतात. आता मी तवा ऑलरेडी गरम करायला ठेवला होता, तेल घातलं आणि सर्व वड्या याच्यावर ठेवून घेते. आणि जे मिश्रण आपण ज्यात कालवलेलं होतं तेच विसळून भांडं यात पाणी सोडलेलं आहे. आणि पाणी सोडल्यानंतर मंद फ्लेमवर झाकण ठेवून द्यायचं आणि एक 10 मिनटं याला वाफू द्यायचं आणि नंतर याला पलटायचं. आता 10 मिनटानंतर हे बघा, तुम्ही बघू शकता खालची साईड पूर्ण क्रिस्पी झालेली आहे आणि मस्तपैकी खरपूस झालेली आहे. आता मी वड्या पलटून घेते.
एक साईड अशी मस्त खरपूस लालबुंद झालेली आहे. आता आपण साईड पलटून घेऊया वड्याची. सर्व वड्या पलटून घ्यायच्या आणि परत आपल्याला याच्यात तेल सोडायचं आणि वाफून घ्यायची. दुसरी साईड पण आपल्याला छान खरपूस करून घ्यायची आहे. हे बघा, आणि नॉनस्टिकचा तवा वापरला तरी चालेल किंवा असा प्लेन काळा तवा असला तरी चालेल, म्हणजे खाली चिटकत नाही वड्या. आता मी याच्यात परत तेल सोडून घेते वरतून, अर्धी पळी तेल टाकते. तुम्हाला हवं असेल तर गरजेनुसार टाका तुम्ही. आता परत तेल सोडून मी याच्यावर झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं वाफवून घेणार आहे. झाकण ठेवलेलं आहे. आता 5 ते 10 मिनटानंतर हे बघा, खालची साईड पण पूर्ण झालेली आहे व्यवस्थित. आता वड्या मी पलटून घेते आणि परत जी पहिली साईड आहे ती परत थोडीशी वाफवून घेते, कारण की मला थोड्याशा कच्च्या वाटत्या त्या वड्या. आता दुसरी साईड पण मी पलटून घेत आहे आणि जी पहिली साईड आहे ती थोडीशी कच्ची वाटते मला, तर परत ती मी 5 ते 10 मिनटं वाफवून घेते थोडंसं तेल टाकून. आणि थोडंसं मिश्रण उरलं तर बेसन पिठाचं, तर मी काय केलं, ज्या लंब्या मिरच्या असतात ना तळून खायच्या, त्या मिरच्याला ते मिश्रण लावलं आणि त्या एका साईडला टाकून दिले, म्हणजे मिश्रणही वायाला जात नाही आणि त्या मिरच्या पण खायला छान लागतात. तर हे बघा, आता सर्व वड्या पलटून झालेल्या आहे. थोडंसं वाफवून घेते आणि नंतर खाण्यासाठी रेडी आहे या वड्या. खूप टेस्टी लागतात आणि आपण तांदळाचं पीठ वापरल्यामुळे क्रंची होतात, क्रिस्पी होतात. तर नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, वड्या कशा झाल्या कमेंट्स करून नक्की सांगा. बाय.